अरे आवाज दो, अरे आवाज दो! बिरसा करे पुकार, बिरसा करे पुकार! कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.
भगवान बिरसा मुंडांचा, राया ठाकरेंचा, फुले शाहू आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नाशिकमध्ये उलगुलान जनआक्रोश मोर्चाची जोरदार सुरुवात, आदिवासी समाज रस्त्यावर. आज नाशिक शहरात उलगुलान जनआक्रोश मोर्चाची मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून सकाळी 10 वाजता तपोवन मैदान येथून हा मोर्चा निघाला असून हजारो आदिवासी बांधव आपल्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरले आहेत. मोर्चामध्ये विविध आदिवासी संघटना, विद्यार्थी, पालक, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून येत आहे. मोर्चाचे मुख्य मार्ग तपोवन मैदान, आडगाव नाका, निमाणी, पंचवटी कारंजा, मालेगाव स्टॉप, रविवार कारंजा, त्र्यंबक नाका, cross signal, MG road, Meher signal, सोन्याची शाळा, आदिवासी विकास भवन असा आहे. प्रमुख मागण्या: आश्रमशाळातील 7111 शिक्षक पदांच्या खाजगीकरणाच्या निर्णयाचा निर्णय रद्द करावा. आश्रमशाळांमधील निकृष्ट जेवण व्यवस्थेवर नियंत्रण ठेवावे. शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या मृत कुटुंबियांना शासनाने तात्काळ मदत द्यावी. शबरी घरकुल योजनेचा निधी तातडीने वितरित करावा. वनहक्क कायद्याप्रमाणे पट्टेधारकांना मालकी हक्क द्यावा. मोर्चासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून शहरातील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. नाशिकमध्ये आदिवासी समाजाची ही एक मोठी ताकद दाखवणारी चळवळ ठरत आहे.